श्री शिवाजी क्रीडा मंडळ मोहाडी उपनगरच्या वतीने अठरावी राज्यस्तरीय नेटबॉल आयोजित बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथील पिंपळादेवी हायस्कूल या ठिकाणी शिवाजी क्रीडा मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय नेटबॉल आंतरराष्ट्रीय स्पर्धा तीन दिवस आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहभाग घेतला होता. पिंपळादेवी शाळेचे अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे व आकाश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्य स्पर्धेत विजय झालेले सब ज्युनियर आर गट मुले विजेता संघ धुळे, उपविजेता संघ भंडारा, तृतीय संघ अकोला. सब ज्युनियर गट मुली विजेता संघ पुणे, उपविजेता संघ अहिल्यानगर, तृतीय संघ धुळे. ज्युनियर गट मुले विजेता संघ भंडारा, उपविजेता संघ धुळे, तृतीय संघ परभणी. ज्युनियर गट मुली विजेता संघ भंडारा, उपविजेता संघ धुळे, तृतीय संघ परभणी. स्पर्धेतील अष्टपैलू खेळाडू सचिन संदीप उचाडे धुळे. संघातील सर्वोत्कृष्ट खेळाडू सब ज्युनियर गट रोहित संजय धुमाळ धुळे, पूर्वश्री योगेश वाघ धुळे. सब ज्युनियर गट भविष्य अविनाश वाघ धुळे, जान्हवी संजय बावनकुळे भंडारा. तसेच संस्थापक अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे, यावेळी युवा नेते आकाश शिंदे, कुणाल पवार, सोनू पाटील, प्राचार्य आर व्ही पाटील, उपप्राचार्य सावंत सर, आविष्कार सर, मुकेश वाघ, सर्व शिक्षक पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम पार पाडला.
त्यांना सन्मानचिन्ह देऊन आपण गौरवित आहोत. ज्या खेळाडूंचं नाव आम्ही पुकारू त्यांनी मंचावर येऊन त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. मी दादांना, बापूजींना आणि देशमुख सरांना विनंती करतो, सोनू दादांना पण विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह द्यायचे.